ऑपरेशन सिंदूरवर बाळासाहेबांचं मोठं वक्तव्य, भारताच्या भूमिकेवर केले प्रश्नचिन्ह उपस्थित. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला पाठिंबा न मिळाल्याचं सांगितले. पाकिस्तानबरोबर दहशतवाद थांबवण्यासाठी आलेली संधी भारताने गमावली आहे. तरी भारताच्या संरक्षणाची जबाबदारी ही फक्त राजकीय व निवडून आलेल्यांची नसून मध्यमवर्गीय नागरिकांनी पण या संदर्भात प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असे प्रकाश आंबेडकरांनी आवाहन केलंय. दहशतवाद थांबवाल तरच आम्ही कारवाई थांबवतो असे ठणकावून सांगण्याची सुवर्ण संधी भारताने गमावली अशी आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यूज पेपरवाले छापायला सुरुवात केले. तर मोदींनी जिंकलेले युद्ध हे युद्धबंदीमुळे हरले असल्याचे सुतोवाच आंबेडकरांनी पुणे पत्रकार संघातील प्रेसमध्ये केलंय.
की तुम्ही बॉर्डरवरती घेऊन गेला तेव्हा आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये हे विचारलं जात आहे की भारताला गेल्या 20-25 वर्ष 90 सालापासून आपण म्हणा की टेररिझमचा जो त्रास होत होता आणि तो पाकिस्तानकडून होत होता, तो कायम मिटवण्याची संधी आल्यानंतर ही संधी भारताने का घालवली, त्याच्या पाठीमागचं कारण काही आहे, अशा रीतीची असणारी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली किंवा सीजफायर सुद्धा त्या ठिकाणी झालं. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे असणारे प्रेसिडेंट ह्याच्या मार्फत झालं तेव्हा पुन्हा पाकिस्तान टेररिस्ट अटॅक भारतामध्ये करणार नाही हे डोनाल्ड ट्रम्पकडून तुम्ही बदलून का घेतलं नाही? हे अशा तऱ्हेचे असणारे प्रश्न आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये आणि ज्या सगळ्या वॉर इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्यामध्ये सुरुवात झालेली आहे. माझं एकच फक्त या ठिकाणी म्हणणं आहे भारतीय जनतेला की त्यांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली. राजकीय पक्ष विचारतील किंवा न विचारतील, पण हा जो मिडल क्लास आहे, लोअर मिडल क्लास आहे, भारतीय जनता जी आहे त्यांनी बीजेपीला विचारायला सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली, याचा असणारा खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होती ती लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असताना त्या ठिकाणी मांडली. मला बऱ्याच जणांची असणारे त्या संदर्भातलं चौकशी झाली, विचारणा झाली, चर्चा झाली. मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्या पुरती मर्यादित नाही, तर ती खऱ्या अर्थाने जनतेची असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःचं आव्हान आहे आणि जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.